नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच आज पथ्रोट गावामध्ये अतिवृष्टीचा पाऊस पडला आणि आपण म्हणतो की ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण होते, मात्र ढगफुटी परि-, अ, सदृश्य परिस्थिती ही ढगफुटी कृत्रिम सदृश्य प-, परिस्थिती आपल्या पथ्रोट गावामधील वार्ड क्रमांक चार मध्ये निर्माण झालेली आहे. बघतो आहोत आपल्या कॅमेऱ्यामध्ये की आज अतिवृष्टीसारखा पाऊस आला, परंतु अनेक अ, महिन्यांपासून पथ्रोट गावातील जे नाली आहे त्या नाल्या पूर्ण संपूर्ण बांधकाम आपल्याला चोकअप झालेला पाहायला मिळतो आणि कुठेतरी ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे, कर्मचाऱ्यांमुळे ग्रामपंचायतची साफसफाई वेळेवर होत नाही. त्यामुळे जर असा पाऊस आला तर संपूर्ण पाऊस हा नागरिकांच्या घरामध्ये जातो आणि गंद पाणी नालीचा म्हणजे सांडपाणी आणि जो गंद पाणी असते तो पाणी संपूर्ण नागरिकांच्या घरामध्ये गेलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. त्यामुळे जे लोक आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि नवरात्रीच्या दिवसामुळे आज पूजापाठ करणार होते आणि अशातच त्यांच्या घरापर्यंत आज घराच्या आत प्रवेश म्हणजे पाण्याचा गंदे पाण्याचा प्रवेश झाला आणि त्यामुळे संपूर्ण ग्रामस्थ हे आक्रमक झालेले पाहायला आपल्याला मिळत आहे. आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतो आहोत, लोकांच्या घरामध्ये पाऊस गेलेला आहे आणि पाऊस आता उतरला, त्यामुळे संपूर्ण घाण त्यांच्या घरामध्ये जाऊन पडलेली आहे. आणि अशातच आपण बघतो आहोत की हे ही जी नाली आहे ही नाली पूर्ण संपूर्ण चोकअप झालेली आहे, घाण पडलेली आहे, परंतु ग्रामपंचायतच्या दुर्लक्षिपणामुळे कुठलाही कर्मचारी नाली सफाई करत नाही, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्यासोबत स्थानिक नागरिक इथे जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय काय आपण सांगणार आहे की आज पाऊस पडला आणि संपूर्ण ह्या जो गंदा पाणी आहे तुमच्या घरामध्ये प्रवेश केला, काय कारण असेल?
हा, नाल्या जाम झाल्या आहे ना. नाल्या जाम झाल्या का पाणी तिकडे चाललं नाही, आमच्या घरातही चाललं पाणी.
किती पाऊस झाला तुमच्या घरामध्ये?
तुम्हाला हे हे दादाला दाखवलं ना, पुरे दोन्ही रूम ओले झाले. हा.
आपलं मंदिर आहे, आज नवरात्र आहे, नवरात्रीचा मंदिर आपण सजवलेला आहे आणि अशातच तुम्ही आज साफसफाई केली, त्या पा- गंदा पाणी आपण हे केलेलं आहे.
साप गिप निघते, लहान लहान लेकरं आहे आमच्या इथं. बाथरूम मध्ये पाणी घुसलाय, ड्रामात घुसलाय पाणी. कमी जास्त झाले तर हे ग्रामपंचायतवाले आमची जीवाची आम्ही दिन काय.
काय बोलता, सांग, काय सांगाल?
अरे, माझ्या घरात पुरं पाणी पाणी घुसेल आहे पुरं. आज अगदी फोटो काढून घ्या त्याचा.
पाणी घुसेल आहे.
हा, आता पा- आहे ना.
बकेटानं पाणी फेकलं घराच्या बाहेर. हा, बकेटानं पाणी फेकता सरा सराटा घेतला, सराटा घेऊन आम्ही पाणी बाहेर काढलं तरी त्याच्यात दोन सर्प निघाले. मग हे- हा, सर्प निघाले, लहान लहान सर्प निघाले. याच्या पहिले आम्ही मोठमोठे सर्प मारले इथं याच ना याच नालीमुळे. सांगा आता आम्ही.
बघतो आहोत की या प्लॉटमध्ये आणि इथंच घर लागलेले आहेत आणि या घरामध्ये संपूर्ण पाणी या प्लॉटमध्ये घुसलेलं आहे आणि गंदा पाणी अजूनही आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच येथील जे रहिवासी आहेत आपण त्यांच्याशी, स्थानिक यांच्याशी संवाद साधणार आहे. काय सांगाल, या आता जे पाऊस पडला आहे आणि या पाणी तुमच्या घरापर्यंत गेला?
हे आता पा- पाणी पाहून घ्या तुम्ही कुठं आहे, तुम्ही बघू शकता. या या- आमचं म्हणणं आहे की ग्रामपंचायतनं हे आम्हाला बा- व्यवस्थित चांगल्यापणानं हे नाली नाली रप्पा टाकून द्या.
तुमचं म्हणणं काय आता?
असं पाणी जर जमा झालं याच्यात निघ- निघणार सर्प.
ही जी नाली आहे ही नाली चोकअप झालेली आहे, पण त्या नालीच्या वरती तुमचा हे दिसून राहिला.
हा, काढतो ना आम्ही, काढतो सर, आम्ही का- सफा करायला तयार आहोत. मग आता अशा परिस्थितीत आम्ही काय करावं?
काय सांगाल, काय सांगाल, घराची बाई कुठे आहे?
मला तुम्ही सांगा, हे टाकलं नाही आम्ही तर मोठे मोठे साप घरात जाते. याची द्राक्षी हे आहे ना त्याची सुरक्षा. हा, आम्ही स्वतः हाताने सफा करतो ना. ते येते, फावडे दोन मारते, चालले जाते. या रेपट्याची परेशानी आहे आम्हाला. ह्या रेपटा उच्ची पाहिजे, नाही तर आम्ही हे रेपटा फोडून टाकू.
आता मला सांगा, लहान लहान लेकरं आहेत, सर्प जर निघाले, ह्या लेकराचं समजा कमी जास्त झालं, आम्ही जातो केळीच्या कामावर, कमी जास्त जास्त झालं आम्ही घरी राहत नाही, याची जबाबदारी गव्हर्नमेंट देईन का आम्हाला भरपाई करून? हा.
आपण बघतो आहोत की या वार्ड नंबर चार मधील कार्मेंग प्लाट मध्ये आलेलो आहोत आणि कार्मेंग प्लाटची आपण अवस्था आपल्याला दाखवलेली आहे आणि नालीची साफसफाई नसल्या कारणाने कृत्रिम अं, ढगफुटी सदृश्य परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या नालीमधील जे जीवजंतू आहेत, जे साप, लहान लहान साप त्या लोकांच्या घरापर्यंत पोहोचले आणि त्यांच्या जीविताला धोका सुद्धा निर्माण झालेला आहे. परंतु ग्रामपंचायतला जाग केव्हा येणार असा प्रश्न इथे स्थानिक नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि तसंच आपण बघतो आहोत की आता लोकांच्या घरासामने पाण्याची ढोप साचलेली आहे, यामध्ये साप आणि जनावरे सुद्धा राहू शकतो आणि त्या लोकांच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे आज या वार्डमध्ये नाली नसल्या कारणाने त्यांना अं, मोठा कठीणाईचा सामना करावा लागतो. पावसाळ्यामध्ये असा जर पाऊस आला तर त्यांच्या घरामध्ये साप सुद्धा शिरू शकतो. आपण नुकतेच आपल्या कॅमेऱ्यामध्ये सांगितलेलं आहे लोकांनी की साप सुद्धा आमच्या घरामध्ये आलेले होते लहान लहान. त्यामुळे ग्रामपंचायतनी प्रशासनाने लक्ष घालून संबंधित अ, नाली बांधकाम आणि साफसफाईवर लक्ष देण्याची मागणी अ, गावकऱ्यांनी केलेली आहे. आणि साथरोग सारखे थैमान आपल्याला पाहायला मिळत आहे. याच कारण आहे की असे जर असं जर वातावरण असला आणि स्वच्छता नसली तर गावामध्ये स्वच्छता अभियान राबवणं आवश्यक आहे आणि त्यामुळेच आज सात सात रोगाची अ, साथ आपल्याला पाहायला मिळत आहे आणि डेंग्यू सारखे आजार रुग्ण आपल्याला पथ्रोट सिंधी परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. याला कारणीभूत ग्रामपंचायत प्रशासन आहे आणि जबाबदारी घेऊन स्थानिक अ, स्वच्छतेवर लक्ष घालून अ, असे जे घाण आहे अशी घाण स्वच्छता स्वच्छ करावी आणि नाली साफसफाई करावी, मागणी अ, स्वच्छता करावी ही मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सहारा सर्वांसाठी अब्दुल खुद्दूस, रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.